आतापर्यंत दहा वर्ष जे विद्यमान आमदार प्रकाशजी भारसाकळे हे होते, त्यांचं मतदान यादीत नाव सुद्धा नसून त्यांनी अ- अकोट तेल्हारा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व इथं केलेलं आहे. काय वाटते तुम्हाला, विकास झालेला आहे तुमच्या शिरसोली गावाचा?
शिरसोली गावाचा नसून तर पूर्ण मतदारसंघाचा विकास नाही आहे आणि विकासासाठी आम्हाला जो स्थानिक उम अ, उमेदवार पाहिजे होता तो आजपर्यंत मिळालेला नाही.
बरं, आता तुम्हाला स्थानिक उमेदवारमध्ये अ, तीन ते चार असे उमेदवार स्थानिक दिलेले आहेत, त्या उमेदवाराबद्दल काय वाटते तुम्हाला?
त्या उमेदवारामधून चळवळीचा माणूस आमचे दीपक भाऊ बोडखे आणि उच्च शिक्षित माणूस आणि काहीतरी मनानं करणारा माणूस असा, याला सहकार्य झालं पाहिजे.
अच्छा, दीपक बोडके हे तुम्हाला उच्च शिक्षित आणि अ, समजदार समजूतदार असं व्यक्तिमत्व वाटते. महेश गणगणे कसे वाटतात तुम्हाला?
महेश गणगणे आहेत, पण हे चळवळीत राबणारे आणि जनलोकात म्हणजे सामान्यात मिसळून राहणारे लोक आहेत, म्हणून हे.
अच्छा, म्हणजे काकांना पूर्णपणे स्थानिक उमेदवारच हवा आहे.
महेश भाऊ अकोल्याला राहतात आणि स्थानिक नाही आहेत, हे स्थानिक आहेत आणि जनमानसात मिळून आहेत.
अच्छा, काकांचं इथे म्हणणं आहे की दीपक दादा हे पूर्णपणे स्थानिक उमेदवार आहेत आणि महेश गणगणे हे स्थानिक नसून हे अकोल्याला राहतील, म्हणजे परत तेच परिस्थिती आपल्यावर ओढवणार आहे. जसं प्रकाश भारसाकळे पार्सल उमेदवार आपल्याला परत पाठवायचा आहे, तर त्यांना पूर्णपणे जो स्थानिक उमेदवार आहे दीपक दादा बोडके यांनाच त्यांचं मत जाणार आहे, हे इथे निश्चित झालेलं आहे. धन्यवाद.